एकोणीसाव्या कोकण परिक्षेत्रीय कर्तव्य मेळाव्यासाठी दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सुरुवात झालेली आहे. हा कर्तव्य मेळावा दोन दिवसाचा असणार आहे. या दरम्यान तपासामधील व्यावसायिक कौशल्य तपासण्यासाठी आणि ते वृद्धिंगत करण्यासाठी या पाचही जिल्ह्यातील अधिकारी आणि अंमलदार हे आपलं कौशल्यपणाला लावणार आहेत. यामध्ये सहा विभागामध्ये ही स्पर्धा होणार आहे. Scientific aid to investigation, police photography, police videography, anti sabotage check, computer awareness आणि डॉग स्क्वॉड कॉम्पिटिशन या सहा प्रकारामधील या एकूण चोवीस उपप्रकारामधील या स्पर्धा होणार आहेत. प्रत्येक स्पर्धेमधील विजेत्यांना तीन मेडल हे दिले जाणार आहेत. या स्पर्धेमध्ये आपलं व्यावसायिक कौशल्य दाखवताना एकोणीसशे त्रेपन्न साली ऑल इंडिया स्तरावर सुरू झालेली स्पर्धा आणि दोन हजार दोन पासून महाराष्ट्र स्तरावर या स्पर्धेमधील जे सहभाग झालेले आहेत, या सर्व स्पर्धकांना आपल्या दैनंदिन कामामध्ये व्यावसायिक कौशल्य वाढवण्यासाठी हे निश्चितपणे प्रोत्साहन देणारी स्पर्धा आहे. याच्यामध्ये जे स्पर्धक सहभागी होतील त्याच्यामधील बेस्ट स्पर्धक हे राज्य पातळीवर स्पर्धेसाठी निवड केली जाणार आहे. त्यांचं प्रशिक्षण पुणे या ठिकाणी घेतलं जातं आणि त्यातून ऑल इंडिया लेवलला होणाऱ्या स्पर्धेसाठी या स्पर्धकाची निवड केली जाते. महाराष्ट्र हा देशामध्ये सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. पोलीस विभागामध्ये मुंबई पोलीस दलाची स्कॉटलंड यार्ड पोलीस दलाशी तुलना केली जाते. महाराष्ट्र पोलीस दल आपल्या दैनंदिन कामकाजामध्ये क्लिष्ट गुन्ह्याच्या तपासामध्ये देश पातळीवर अग्रगण्य आहे. यामध्ये अधिक वाढ होण्यासाठी सायंटिफिक एडचे उपयोग हा दैनंदिन तपासामध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे. अत्याधुनिक साधनं जे आहेत त्याचा वापर तपासामध्ये करून क्लिष्ट गुन्ह्याचा तपास करणे, त्याचबरोबर V I V V I P आणि व्ही आय पी यांच्या दौऱ्यादरम्यान सुरक्षितता निर्माण करणे यासाठी या स्पर्धेच्या दृष्टिकोनातून आपापले स्किल हे डेव्हलप केले जाणार आहेत आणि इन्हान्स केले जाणार आहेत. या स्पर्धेतील सर्व स्पर्धकांना पालघर पोलीस दलाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद.